आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणूक सध्या प्रचाराला जोर धरू लागले आहे. या पार्श्वभूमीवर संध्याकाळी हैदर अली चौकात महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहमूद शेख यांची जोरदार जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी मेहमूद शेख यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजयाताई प्रल्हाद चौधरी आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व प्रभागातील नगरसेवकांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळेस केलं आहे. शहरातील अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, ते महाविकास आघाडीच्या वतीने नक्कीच सोडवले जातील असे आश्वासन यावेळी देण्यात आले. सर्वसामान्य जनतेला आणि शहरातील नागरिकांना काय हवे यासाठी नक्कीच महाविकास आघाडी सर्व परीने प्रयत्न करेल. शहरातील पाणी प्रश्न, रस्ते, गटारी अशा समस्या कायम सतावत आहेत. मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सुनील चौधरी यांनी केला. एक वेळेस महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या विजयी करा, नक्कीच शहराच्या कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कामराज निकम, प्रमोद सिसोदे, सुनील चौधरी, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, तालुका प्रमुख गिरीश देसले, आदिवासी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, राहुल पाटोळे, अरुण देसले, परीक्षित दीक्षित, नंदकिशोर पाटील आदींसह उमेदवार आणि हजारोंच्या संख्येने महिला नागरिक उपस्थित होते.
लोकशाहीचा पर्व असतो. भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिलेला या देशाला, त्या संविधानाचा सर्वात मोठं पर्व म्हणजे निवडणूक, आपला मतदानाचा अधिकार. या स्वतःला रावळ म्हणून घेणारे सन्माननीय जयकुमार भाऊ रावल, स्वतःला राजा समजून घेणारे, तिथलं नगराध्यक्षाची जागा आहे साहेब, ती जागा आहे मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसीचे. मागास प्रवर्ग म्हणजे गरीबातला गरीब वर्गाला न्याय मिळाला पाहिजे ओबीसी समाजातला. आणि स्वतःला राजा समजून घेता तुम्ही. तुम्ही राजा आहात आणि तुम्ही ओबीसी जागेवर लढताय. लढता तर लढताय, लोकशाहीमध्ये लढण्याचा अधिकार आहे सर्वांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने सर्वांना अधिकार दिलेला आहे. परंतु लोकशाहीचा महाराष्ट्रात पहिले कुठे खून झाला असेल तर आमच्या शिंदखेडा तालुक्यात दोंडाईच्यात झालेला लोकशाहीचा खून. 17 26च्या 26 जागा दादागिरीने, पोलीस प्रशासनाला आपली यंत्रणा वापरून, दादागिरी वापरून लोकशाहीमध्ये बिनविरोध झालं पाहिजे. प्रशासनाचा टाइम वाचतो, लोकांचा टाइम वाचतो, पण लोकशाहीमध्ये एक पद्धत असते.
बिनविरोधाची 8, तुम्ही शरद पवार, चंद्रशेखर पवार साहेबांच्या 4 जागा दिल्या पाहिजे होत्या, शिवसेनेच्या 4 जागा दिल्या पाहिजे होत्या, तुम्ही जास्त घेतलं पाहिजे होते, काँग्रेसला थोडे दिले पाहिजे होतं. आणि हे सर्व मिळून बिनविरोध केला असता तर आम्हीही समजलं असतं का तुम्ही लोकशाही टिकवताय सत्तेमध्ये राहून. परंतु सत्तेचा दुरुपयोग करून 26च्या 26 जागा दादागिरीने पोलीस प्रशासनाला लावून या बिनविरोध करण्यात आल्या. परंतु त्या शिंदखेडा तालुक्यातला शिंदखेडा शहर आहे, आम्ही अशा दादागिरीला जुमलो नाही, जुमणारही नाही. तुमच्या लोकशाहीला आम्ही लोकशाहीला मानणारे लोक आहोत, राजेशाही अजिबात मान्य करणार नाही, तुमच्या दादागिरीला अजिबात मान्य करणार नाही. आम्ही येणाऱ्या 2 डिसेंबरला शिंदखेडा शहरातला महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष निवडणार आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीची सत्ता शिंदखेडा नगर पंचायतवर येणाऱ्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी इथं सर्व बसलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना आणि मायबापांना आणि सर्व घराघरात जर माझा आवाज जात असेल, मी त्यांना विनंती करेल, आपलं मत वाया घालू नका. आपलं मत विजयाताईला द्या, 1 नंबरचं बटन आहे. आणि 17-17 वार्डामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मत द्या. जिथं पंजा असेल डबल, तिथं डबल पंजाचे बटन दाबा. जिथं तुतारीचा असेल तिथं वरती पंजा खाली तुतारी, आणि वरती पंजा असेल खाली मशाल असेल त्या मशाला द्या. आणि येणाऱ्या 3 डिसेंबर रोजी महाविकास आघाडीचा गुलाल आणि विजय आपण साजरा करणार आहोत. साहेब आलेले आहेत. त्या
सहन करणारा हा जास्त मोठा गुन्हेगार आहे. काय होत नाही हो, आपलं सगळ्याचं नशीब लिहिलेलं आहे, अल्लाने भगवानांनी लिहिलेलं आहे. शाना भाऊसाहेब तुम्ही किती वर्ष जगणार आहेत ना, तुमचं ठरलेलं आहे. त्याच्यात नरेंद्र मोदी पण तुमच्या दोघांचं आयुष्य कमी करणार नाही आणि तो पण वाढवणार नाही. ठरलं तर ते वरच्यानी सगळं लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळं 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा 10 दिवस जगा, पण वाघ बनून जगा. तुम्ही किती दिवस जगला याच्यापेक्षा कशा जगलात याला महत्व आहे. आणि ज्या वेळेला लोक उठाव करतात ना, त्यावेळेला कोणत्याही रावणाची लंका जाळायला वेळ लागत नाही. आणि वानर सैन्यच असतंय रावणाची लंका जाळायला, त्याला काय फार वेगळं सैन्य लागत नाही. म्हणून मला आपल्या सगळ्याला विनंती करायची आहे की हा लोकशाहीचा उत्सव ह्या मतदारसंघात जिवंत ठेवायचा असेल, सेक्युलर पक्ष जिवंत ठेवायचा असेल, तर या चौधरी कुटुंबाच्या माध्यमातून आपल्यात राहणारी लोक आहेत, आमच्या महिला भगिनी चौधरी ताई आणि जेवढ्या महिला उमेदवार आहेत ना, तुम्ही सगळ्या उमेदवार का होऊ शकला? इथं बसलेल्या आमच्या सगळ्या महिला भगिनींना मी सांगतो, जिच्या हातात पाळण्याची दोरी तिच्या हातात झेंड्याची दोरी देण्याचं काम जर कुणी केलं असेल सगळ्यात अगोदर या देशात, तर ते शरद पवार साहेबांनी केलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेत आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा महिलांना 50% आरक्षण दिलं, म्हणून विजयाताई आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होऊ शकल्या. आज समोरच्या पण महिला जेवढ्या ज्या उमेदवार होऊ शकल्या, त्याचं कारण पवार साहेबांनी महिलांना आरक्षण दिलं. पवार साहेबासारखा दूरदृष्टी असणारा नेता नाही. मुलगा आणि मुलगी समान म्हणून चालत नाही, तर वडिलाच्या संपत्तीत 50% वाटा हा महिलेला असला पाहिजे, हा कायदा करणारे शरद पवार साहेब आहेत. देशाचे संरक्षण मंत्री झाल्यावर आमच्या महिला भगिनींना संरक्षण विभागात 11% आरक्षण हे पवार साहेबांनी दिलं, म्हणून आता ऑपरेशन सिंदूर मध्ये आमच्या दोन महिला पायलटनी जाऊन त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर सक्सेस केलं. हे सगळं पवार साहेबांची दूरदृष्टी आहे. म्हणून अशा पवार साहेबाच्या महाविकास आघाडीतल्या तुम्ही उमेदवार आहेत आणि ह्या उमेदवाराला विजयी करा. नाही तर आता नवीन लोक आले पॅनल टाकायला मुंबईहून, मुंबईहूनच आले ना गावात अचानक. बंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो मगर वोट पंजा, तुतारी और मशाल को दो. इतना ही मैं आप सबको दरख्वास्त करता हूं और मेरी बात खत्म करता हूं. खुदा.
का मंजूर हो गया बोले, ग्रामीण रुग्णालय, जिला रुग्णालय, उप जिला रुग्णालय, आणि अभी बाद में बोले कि जगह नहीं है. मैं वो भाई, हमारे शिंदखेड़े में ना बहुत बड़े क्रीड़ा संकुलन है, जैसा कि बहुत विषय भाजी मार्केट है, जो बोले दवा खाना है, पर जगह नहीं है. जगह कौन देगा? सरकार तुम्हारी, राजा तुम, नीचे से ऊपर तक, और बोलते कि जगह नहीं है. ये गलत है. तो शिंदखेड़ा का विकास कैसे करेगा? दोंडाचे में घूम के आओ, बहुत सारे लाइट लगे, तो शिंदखेड़े में क्यों नहीं है? शिंदखेड़े वालों ने क्या पाप किया है तुम्हारे लिए? तो इनको धड़ा सिखाओ. मेरी माता बहनों को गुजारिश करता हूँ, आने वाले 2 तारीख को पंजे पे बटन दबा के, तुतारी पे बटन दबा के और मशाल के दबा के बटन दबा के प्रचंड मत से चुनाव के लाओ. मैं गवाही देता हूँ, नगराध्यक्ष पद के लिए मेरी छोटी भौजाई है और खुद काम करूंगा. जिस दिन तुमको लगेगा कि इन्होंने गलत वायदे किए, मेरे घर पे मोर्चा लेके आओ. तुम्हारे काम का अगर नहीं किया ना, मेरे घर पे मोर्चा लेके आओ और ठान के बैठो कि चौधरी, तूने आश्वासन दिया था, क्यों नहीं पूरा कर रहा? मैं उस दिन वही जगह राजीनामा दे दूंगा. ये तुमको यहाँ गवाही देता हूँ और रुकता हूँ.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.